वाशिम मंगरूळपीर मतदारसंघाचे आमदार लखनभैया मलिक त्या ठिकाणी धावून गेले. वारा ते लही कुंभी रस्त्यावर लग्नसराईची धामधूम असताना आपल्या वाहनांना जपून चालवावे अन्यथा अशा प्रकारचे अपघात होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे काल शिवसेनेचे माजी निष्ठावान कार्यकर्ते दत्तामामा गोरे यांना देपूळ येथील दोन युवकांनी मोटरसायकलने धडक मारून जखमी केले. त्या अपघातामध्ये त्यांचा पाय मोडला. त्यांच्या मोडलेल्या पायावर उपचाराकरता वेळेवर वाशिम मंगरूळपीर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार लखनभैया मलिक उपस्थित झाले. त्यांच्यासोबत त्यांचे चिरंजीव रितेश भैया मलिक यांनी त्या तिन्ही जखमींना जागेवर उठून बसवले व ॲम्ब्युलन्सला फोन केला. या प्रसंगी त्यावेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी प्रशासक मोहन चौधरी हे उपस्थित होते. त्यांनी त्या समस्त जखमी लोकांकरिता मदतीचा हात मदतीचा हात पुढे केला व लोकांना विनंती केली की कृपया लग्नसराईचा काळ आहे, धामधुमीचा काळ असतो, या काळामध्ये आपले वाहने व्यवस्थितपणे हळू चालवावे जेणेकरून भविष्यात अशा प्रकारचे कुठलेही अपघात होणार नाहीत. Twenty four news network channel मुख्य कार्यकारी संपादक शंकर पाटील खंडारे, वाशिम जिल्हा प्रतिनिधी. ताज्या बातम्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क नव्वद बावीस सत्त्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
पाहिलं तुम्हाला राम राम करा म्हणलं.
नाही नाही, मी मागवतो. हे तुमचं झालं म्हणून मी
हे इथे इथं इथला माणूस.
हा हा हे शेतातला.
दारू पिले का?
हो, तुमच्या पोराला लागला फोन?
लावला का?
अहो, ते भोपळा आपटू नका द्यायला. मार असेल जास्त.
गाडी.